पुणेकरांना स्वस्त दरामध्ये अवघ्या दहा रुपयात दिवसभर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये फिरवण्यासाठी सुरुवात करण्यात आलेल्या दस मे बस योजनेचा आज तीन वर्ष पूर्ण झाला. या यशस्वी तृतीय वर्षपूर्ती निमित्ताने माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांच्याकडून प्रवाशांना सेवा देणाऱ्या पीएमपीएमएल चालक व वाहकांचा पद्यपूजन व केक कापत अनोख्या पद्धतीने सन्मान करण्यात आला. या बसमध्ये दरवर्षी लाखो लोक प्रवास करत असतात. ही सेवा निरंतर चालू आहे. या योजनेला आज तीन वर्ष पूर्ण झाली आहेत.
अश्विनी अरुण चोरगे.
ज्यावेळेस असा सन्मान होत होता तुमचा जोडीने, त्यावेळेस मनात काय वाटत होतं?
खूप सुंदर वाटलं की असं आमचं कोणीतरी केलं म्हणून एवढ्या वर्षांनी खूप सुंदर वाटलं.
तर दखल अ, घेतली तर त्यावेळेस काय वाटत होतं की कारण अ, की हे जे काम आहे ते अतिशय म, जिकिरीचं काम म्हणावं लागेल.
चिकरीचं हो, खूपच सुंदर काम. म्हणजे सकाळी उठून त्यांना उठून चार वाजता येऊन करावं लागतं वगैरे. सकाळी आम्हाला पण उठावं लागतं चार वाजता, डबे द्यावं लागतात. खूपच छान वाटतं, खूप म्हणजे खूपच मस्त वाटलं आम्हाला असं आमचं कुणीतरी केलं म्हणून. हो.